अभिनेत्री मृणाल दुसानिस, ज्ञानदा राम तीर्थकर, विजय आंदळकर, विवेक सांगळे यांची मुख्य भूमिका असलेली मालिका lagnanantarhoilchprem अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस पडली आहे. त्यामुळे मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. नुकताच ठरलं तर मग आणि lagnanantarhoilchprem या मालिकेतील अर्जुन सायली आणि पार्थ आणि नंदिनी यांचा महासंगीत सोहळा पार पडला. lagnanantarhoilchprem या मालिकेत सध्या पार्थ आणि नंदिनी यांचा लग्न सोहळा सुरू आहे. या लग्न सोहळ्याला आई कुठे काय करते या मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच अभिनेते मिलिंद गवळी याने खास उपस्थिती लावली होती. ते राजकीय व्यक्तिरेखेत झळकले होते. त्यामुळे lagnanantarhoilchprem या मालिकेतील एका अभिनेत्रीला पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा मिलिंद गवळीबरोबर काम करण्याची संधी मिळाली. याबाबत तिने सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली आहे. lagnanantarhoilchprem या मालिकेतील नंदिनीची बकुळा मामी म्हणजेच अभिनेत्री साक्षी परांजपेला पंचवीस वर्षानंतर मिलिंद गवळीबरोबर काम करण्याचा पुन्हा योग आला. याआधी तिने मिलिंद गवळीबरोबर दोन हजारमध्ये एका चित्रपटात काम केलं होतं. हे खेळ नशिबाचे असं त्या चित्रपटाचं नाव. त्या चित्रपटातील मिलिंद गवळीबरोबरचा फोटो आणि आत्ताचा फोटो शेअर करत तिने इंस्टाग्रामवर पोस्ट लिहिली आहे. साक्षीने या पोस्टमध्ये लिहिलं आहे की खरं तर शब्द नाहीयेत बोलायला. पंचवीस वर्षांपूर्वी मिलिंद गवळी सरांबरोबर काम केलं होतं, ते पण ठरवून नव्हे. आणि आज काम म्हणून जे क्षेत्र निवडलं आहे त्यात पुन्हा एकदा त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. मिलिंद सर, तुम्ही खरंच व्यक्ती कलाकार म्हणून खूप छान आहात. मी खरंच खूप भाग्यवान आहे. या दरम्यान साक्षी परांजपेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने lagnanantarhoilchprem या मालिकेच्या आधी आदिशक्ती सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत काम केलं होतं. आदिशक्ती या मालिकेत साक्षी पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत झळकली होती. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत मंगला कुलकर्णीच्या भूमिकेत पाहायला मिळाली. याशिवाय साक्षी भाग्य दिले तू मला या मालिकेत झळकली होती. तर अभिनेत्री साक्षी परांजपेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.